नमस्कार मंडळी, महासंवाद मराठीमध्ये स्वागत. अ, आज आपण नवीन विषय घेऊन आलेलो आहेत आणि आपल्या सोबत आहेत अ, विक्रम जगताप, अर्थात ज्यांनी श्री संत बाळूमामा अ, यांच्या मालिकेमध्ये काम केलेलं आहे आणि त्यांचं प्रवचन असेल, मा- बाळूमामांची लीला असेल, हे सर्व सांगण्याचं अ, महाराष्ट्रभरात त्यांचे अनेक कीर्तन होतात, प्रवचन करत प्रवचन होत असतात आणि ते रिटायर मेजर आहेत, त्यांना तुम्ही ओळखता सोशल मीडियाच्या माध्यमातून. अ, जय बाळूमामा.
जय बाबा सर.
अ, काय सांगचाल आज आपण अ, तुमचे गाव वासुंदे, दौंड तालुक्यातील वासुंदे ते आदमापूर पायी दिंडी सुरू केली. या दिंडीमध्ये आज तुम्ही अ, सातारा जिल्ह्यातील दहिवडी जवळ असलेल्या पांगरी या ठिकाणी आहे, आपण सध्या बाळूमामाच्या मंदिरात आहेत. काय प्रवास कसा आहे?
अतिशय आनंदाचा प्रवास चालू झालेला आहे आमचा आणि एक मनस्वी आनंद आहे. म्हणजे बाकीची चिंता कसली नाही, फक्त एकच ध्यास आहे की बाबा चालायचंय आपल्याला, आता चालायचंय, एवढा टप्पा गाठायचा, तेवढा टप्पा गाठायचा आणि देवाचं नाव घेत चालायचं.
हम्म,
म्हणजे तो आनंद जो आहे हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
हम्म,
ते संतांचं वचन आहे त्याप्रमाणे की हा सुख सोहळा स्वर्गी नाही. नाचत गा गा गाणं गात परमेश्वराचं चिंतन करत भजन करत आम्ही सर्व चाललेलो आहोत.
हम्म.
त्याच्या आनंदाचा सोहळा आम्ही पार पडतोय.
खरं तर तुम्ही social media, WhatsApp, Instagram, YouTube आणि याच्या माध्यमातून श्री संत बाळूमामांचं महत्व आहे, कार्य आहे, त्यांचं येणारे अनुभव आहे ते पूर्ण जगभरात पोहोचवण्याचं काम करताय. अ, तुमचा एकंदरीत प्रवास काय, म्हणजे तुमचं गाव कोणतं, तुम्ही मिलिटरीत किती वर्ष सेवा केल्या आणि या साधनेत कसं आला, म्हणजे या क्षेत्रात अध्यात्माकडे कसं वळला?
अतिशय महत्वाचा प्रश्न सर तुम्ही मला विचारला, कारण ज्या ज्या ठिकाणी मी सेवा करायला जातो त्या त्या ठिकाणी म्हणजे जास्त लोकांचा हा प्रश्न मला असतो की मिलिटरीवाला माणूस आणि इकडे तुम्ही कसे आलात, म्हणजे हा खूप महत्वाचा प्रश्न ते लोक मला विचारत असतात.
येस.
अं, म्हणजे मला हे वारंवार अनुभवायला येत आहे. पण सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे की एक असं चरित्र मामांच्या ह्याच्यामध्ये आलेलं आहे, दुर्गाप्पा सुरनावर वयाच एकोणीसशे साठ मध्ये मरणाच्या दारामध्ये होते आणि मामांनी त्यांना अगदी मरणाच्या दारातनं माघारी आणलं आणि स्वतःच्या बकऱ्याच्या सेवेत घेतलं. तेव्हा त्यांनी सांगितलं, अरे म्हणले दुर्ग्या, जगाच्या पाठीवर तू कुठं बी गेला तरी मी तुला सोडणार नाही. तुला मी असा निवडलाय, जसं एरंडाचं तेल काढतात, पहिलं त्याला पिसावं लागतं, पहिलं त्याला उकळावं लागतं आणि मग वर आलेला तवंग हा काढावा लागतो. इतक्या कष्टातून मी तुला आणलंय, मी तुला सोडणार नाही, असं मामा त्यांना सांगितलं होतं. आणि मला या भगवंतानं त्याच्याजवळ आणून घेतलं, कारण मिलिटरीमध्ये मी अठरा वर्ष सर्व्हिस केली. एक खेड्या गावातला राहणारा मुलगा आहे मी. वासुंदे गाव हे आमचं दौंड तालुक्या तालुक्यातील जिरायत पट्ट्यामध्ये गाव येतं. तिथं मिलिटरीचा ध्यास घेऊन मी मिलिटरीमध्ये गेलो की मला जायचंय का, तर आमचे पूर्वज सैन्यामध्ये होते. गोदाजी जगतापांचं नाव तुम्ही ऐकलं असेल, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर पहिल्या लढाईमध्ये बेलसरला जी पहिली युद्ध झालं, स्वराज्याचं पहिली लढाई झाली, त्याच्यामध्ये त्यांनी विजयश्री खेचून आणली होती, त्या वंशातला आम्ही. मग मी मिलिटरीमध्ये गेलो. पण मिलिटरीमध्ये जात असताना दोन हजार आठ नऊच्या कालावधीमध्ये मामांचं मंदिर पाहण्याचा योग मला आला.
हं.
भर पावसामध्ये त्या मंदिरामध्ये मी जात होतो, पाऊस पडत होता, जगाच्या मालकासमोर उभं राहिलो आणि काय जगाच्या मालकानं काय चुंबक लावलं दादा मला हे माहित नाही बरं का, पण त्या दिवसापासून देवाने मला त्याजसं करून घेतलं. आणि मग त्यापासून प्रवास सुरू झाला, प्रवास सुरू झाला. मिलिटरीमध्ये असताना इतकं उपकार आहेत माझ्या देवाचे, ह्या माझ्या केसाला सुद्धा धक्का लागून दिला नाही.
हं. हं.
कितीतरी अडी अडचणीमध्ये, कितीतरी संकटामध्ये, कितीतरी चकमकी असतील, कितीतरी कठीण भागातून जाणं असेल, पण सदैव मामानं माझं राखण केली.
हं.
आणि रिटायर होत असताना दोन हजार अठरा मध्ये अगदी म्हणजे मला शंका होती की मला मी रिटायर होऊ शकतोय की नाही, मला काय अडचणी येतील की काय, परंतु ती लीला असं केल्यासारखी लीला ह्या भगवंतानं केली आणि अगदी खूप पटकन मला त्या मिलिटरीमधून रिटायर केलं.
हं.
मी अठरा वर्षी मिलिटरी सर्व्हिस केली. आता मी सेवानिवृत्त सैनिक म्हणून आहे. आणि मग त्याच्यानंतर हा मामांच्या भक्तीचा प्रवास आणखी फास्ट झाला. आणि मग मालिकेमध्ये काम करणं असेल, त्या मालिकेमध्ये काम केल्या केल्यानंतर तसं तर पाहिलं गेलं तर सुरुवातीला माझी जी निवड आहे मालिकेमध्ये मुख्य भूमिकेसाठी झाली होती, परंतु काही कारणास्तव ते मला ती भूमिका भेटली नाही.
हं. हं. हं.
मला खूप दुःख झालं. पुन्हा मला मालिकेमध्ये नेलं, मी तिथं मालिकेमध्ये पुन्हा रामांनाची भूमिका केली. त्या भूमिकेतून मी जगापर्यंत पोहोचलो.
हं.
आज छप्पन देशापर्यंत ह्या देवानं मला पोहोचवलं. पण देव इतका मोठा आहे की सर मला तिथेही देवानं लय दिवस ठेवलं नाही.
हं.
तिथून मी माघारी आलो आणि सोळा नंबर पालखी बापू हातनूरकर कारभारी आहेत, त्या पालखीमध्ये म्हणजे मनामध्ये जी उद्विग्नता होती, मनामध्ये जी अशांतता होती, ती कुठंच मला शांत होत नव्हती.
हं.
मी खूप शोधलं, कारण मी राज्यसेवेचा अभ्यास करत होतो, तो मी सोडला.
हं.
मालिकेत मला कामा काम करणार आहे, मी मामांची भूमिका करणार आहे, म्हणून मी तिथं सगळं फोकस केलं आणि अभ्यासातून मागं पडलो. आता पुन्हा अभ्यास सुरू करायचा आहे, मला ते कठीण जात होतं. आणि आता मालिकेत मला मुख्य भूमिका भेटली नाही, ते दुःख अपार होतं. ह्याच्यामुळे मी खूप वायबल झालो होतो, इतका वायबल झालो होतो की भयंकर.
हं.
मग शांतता कुठं पाहिजे, कुठं पाहिजे? शेवट मला मामांच्या पालखीची ठिकाणा शांतता भेटली आणि तिथं जाऊन मी सेवा केली. तिथं मला बापू हातनूरकर जे कारभारी आहेत त्यांनी सांगितलं की मेजर आलाय तर मामांच्या विषयी काय ते चार गोष्टी सांगा. आणि दादा काय असेल काय माहित, मला माहित नाही, मला त्यावेळेस काही माहित नव्हतं. पहिल्यांदा मामांची पालखी बघितली, मंगळवेढ्यामध्ये पालखी होती, फुलजींच्या शेजारी. तिथं पालखीमध्ये गेलो, उभा राहिलो, मामांचा नाम गर्जना चालू होती, हजारो माणसं बसली होती. त्या हजारो माणसामधून या भगवंतानं नाग रूपानं मला दर्शन दिलेलं आहे. असे माणसाच्या मधून आले, लोक बाजूला सरली, पालखीच्या समोर आले, भंडारा टाकला पुजाऱ्यानं, मी नमस्कार केला, सर्वांनी दर्शन घेतली, क्षणभर थांबले आणि उजव्या बाजूला निघून गेले. त्या दिवशी मनामध्ये एक विचार आला होता की मामा इतका मोठा देव आहे. कारण त्या पालखीतला एक अनुभव असा होता, मला भात मी खूप कमी खातो आणि आजही कमीच खातो भात, त्यावेळेस मला भाकरी खायची होती आणि पालखीत भाकरी नव्हती, फक्त भातच होता. आणि माझी इच्छा होती की मला भाकरी खायची, मला भाकरी खायची. ती एक आजी आली, तिथं बसलेली आजी आली, तिच्या पदरामध्ये भाकरी होती, म्हणली बाबा धर तुला भाकरी.
हं.
ती भाकर आली कुठनं, त्या आजीने दिली कशी मला, मलाच कशी दिली, हा कितीतरी प्रश्न मला पडले ना त्यावेळेला. पण इच्छा मला झाली होती, मला भाकर खायची होती. मग तेव्हा मला एक शब्द आठवला की देव म्हटला होता की या कलियुगातला कल्पवृक्ष म्हणजे बाळू धनगर आहे. इच्छा व्यक्त करा, मी तुमची पूर्ण करल. नीती धर्मानं माझ्यापाशी या, मी तुमच्या इच्छा पूर्ण करल. आणि मग त्या दिवशी वाटलं की ह्या भगवंताचं चरित्र कीर्तन, प्रवचन, व्याख्यानाच्या माध्यमातून जगदुनियापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि ती इच्छा, ती अपेक्षा घेऊन उभं राहिलो. आणि आज सांगायला आनंद वाटतोय. आज मी तर सांगतोय सांगतोय.
हं.
देवाने सांगितलं, अरे म्हणला माझ्या डोक्यावर कोणाचं वजन नको, ज्यांनी काम केलं त्याला तसा तसा पगार देऊ द्या.
हं.
आणि ह्याचा फायदा ह्या भोंदूगिरीनं घेतला आणि आम्हीच काम करतो म्हणून असे सांगायला लागले.
हं. हं.
मामाने सांगितलं, म्हणला साध्या लेकराच्या हाताने बी भंडारा दिला ना, तो भंडारा कामच करणार, कारण तो भंडारा बाळू धनगराचा भंडारा आहे. समुद्र मंथनातून काढलेलं चौदावं रत्न म्हणजे हा सोनेरी भंडारा, तो कामच करणार आहे.
हं, हं.
तो माणसाचा नाही, तो मामाचा भंडारा आहे. आणि म्हणून आता या माध्यमातून, या तुमच्या या मुलाखतीच्या माध्यमातून मला ह्या जगाला, ह्या सगळ्या संप्रदायाला एकच सांगणं आहे, मामाने कोणालाच मंदिर बांधायला सांगितलेले नाही.
हं.
पहिली गोष्ट, मामाने कोणाच्याच अंगात देव येत नाही.
हं.
कारण देव एक पुजाऱ्याच्या अंगात देव येत होता तेव्हा देवाचा प्रश्न आहे, ए म्हणला रांडच्या, अरे देव तुझ्या तुझ्या अंगात शिरला कुठून?
हं.
तोंडात जर तोंडातून जर देव शिरला असेल तर देव इतका मोठा, इतका विराट, इतका अनंत आहे, तो तुझ्या तोंडात बसला कसा? अरे म्हणला सुकाळीच्या, देव तर तुझ्या पाठीमागून शिरला असेल तर माझा देव घाणीत कसा घुसल?
हं.
देवानं अंधश्रद्धेला विरोध केला, देव कोणाच्या अंगात येत नाही.
हं.
ठीक आहे, देवानं सांगितलं मी वाघापुराच्या अंगी संचार घेतलाय.
हं.
भाकणुकीच्या वेळेस देव वाघापुराच्या म्हणजे गुरुमाऊली कृष्णा ढोणे महाराजांच्या अंगामध्ये संचार करतो आणि जगाची भाकणूक करतो. देव कोणाच्याच अंगात येत नाही. ही वास्तु वस्तुस्थिती आहे.
दुसरा की जो आहे तो आर्थिक म्हणजे देणगी, पावत्या, अनेक प्रकार असं बोगस सुरू झाले.
हो, ही सगळी बोगसगिरी आहे, सगळं पाखंड आहे.
हं.
स्वतःची खिस भरण्याची ही फक्त मार्ग चालू आहे, स्वतःची पोट भरण्याचा आहे. देवाने कुणालाच पैसा मागायला सांगितलं नाही. अहो देव माझा इतका श्रीमंत आहे.
हं.
ऐका दादा, मला राग येतो ह्या गोष्टीचा, मला संताप होतो.
चीड.
का जगाच्या मालकानं आजपर्यंत कुणालाच काय मागितलं नाही. अरे येणाऱ्याला प्रत्येकाला देवानं दिलं. आज आदमापुराच्या मंदिरामध्ये जावा, जर तुम्हाला कोणी एक रुपया मागला मागितला तर त्याच ठिकाणी त्याचं गचुरं धरा, आम्ही जबाबदार आहोत त्याला.
हं.
हक्काने सांगतो, आम्ही जबाबदार आहोत. आज मामाच्या मंदिरात आदमापुरात कुठेही जावा, कुठेही माथा टेकवा, तुम्हाला एक रुपया मागत नाही. का मागत नाही? देवाला पैसा लागतच नाही. पैसा घेऊन देव काम करणारा माझा देव नाही. माझ्या देवानं सेवा सांगितली, माझ्या शेळ्या मेंढ्याची सेवा करा, आदमापूरची वारी करा, त्याच्या नावानं अन्नदान करा, देव तिथं आहे. ही सगळं पैसे स्वतःच खिसं भरण्याचं चालू आहे, सगळं पाखंड आहे. याच्यावरती कुणीही विश्वास ठेवू नका आणि मामाच्या नावावरती कोणालाही पैसा देऊ नका. देवानी पैसा घ्यायला सांगितलेला नाही. आमची वारी चालू आहे, तिथं बसले एकाला विचारा, कुणाला पैसा मागितला वाटेमध्ये आपण?
जिथं वासुंद्यामध्ये आमचं कार्य चालू आहे त्या वासुंदे तळावरचा नियम आहे साहेब, दानपेटी ठेवायची नाही, पावती पुस्तक छापायचं नाही, कोणाला पैसा मागायचा.
हम्म. हम्म.
त्याचं काम आहे त्याचं तो करून घेईन, ज्या दिवशी बंद पडेल त्याचं बंद पडेल, माझं काय बंद पडणार आहे, मग मी का मागायचं कोणाला, असं आहे.
बरोबर. हम्म, हम्म. अनेक दिवसापासून मी सोशल मीडियावर तुम्हाला बघतोय की टोपीचा विषय काय, म्हणजे टोपी तुमची कायमस्वरूपीच असते काय, म्हणजे भारतीय सेनेतली जी ओळख आहे ते अजूनही तुम्ही टिकवताय, असे बाकीचे मेजर नाहीत मी हे बघतो.
हो. अं, म्हणजे एकमेव मी असा मामांचा सेवक किंवा हे धर्मप्रसारक आहे की ज्याच्या हातामध्ये तिरंगा आहे आणि डोक्यावरती ही टोपी आहे.
येस.
मी हातामध्ये तिरंगा घेऊन धर्म धर्म कार्य करतो, कारण धर्म कार्याबरोबर देश सुद्धा आपल्याला समजला पाहिजे, त्या मातृभूमीवरती आपण प्रेम केलं पाहिजे.
बरोबर.
कारण मी नेहमी एक गोष्ट सांगतो, देश टिकला तर तुम्ही आम्ही टिकू आणि धर्म टिकला तर तुम्ही आम्ही टिकू. जर हे दोन्ही नसतील, धर्म आहे पण देश नाही तरी टिकणार नाही, धर्म आहे पण देश नाही तरी टिकणार नाही, देश आहे पण धर्म नाही तरी सुद्धा आम्ही टिकणार नाही. म्हणून हातामध्ये तिरंगा घेऊन डोक्यावरती ही टोपी घेऊन मी सेवा करत असतो. ही टोपी मी सैन्यामध्ये अठरा वर्षी जी मिलिटरीची सेवा सेवा देश सेवा केली, वेगवेगळ्या भागामध्ये राहिलो, अक्षरशः मरणाच्या दारातनं माघारी आलो, त्याचंही मला अभिमान आहे. मी त्या मी सैनिक असल्याचा, म्हणून ही टोपी आहे. आणि ह्याला दुसरं धार्मिक कारण असं आहे, मी अजून म्हणजे मामाचा गडी मी म्हणतो, मला सगळे जगाच्या मालकाचा गडी म्हणून ओळखतात, ब्रह्मांड नायक बाळूमामा जीवन चरित्र कथाकार म्हणून ओळखतात, परंतु ह्या जगाच्या मालकाची गडी होण्याची सुद्धा पात्रता माझी आजी अजून अशी नाही असं मला वाटतं. फेटा बांधून कीर्तन करावं असं प्रत्येक जणाचा आग्रह आहे, पण मी समजत नाही माझी ती योग्यता आहे.
हम्म.
ज्या दिवशी माझा मामा मला त्या योग्यतेचा बनवेल त्या दिवशी निश्चित स्वरूपामध्ये ह्या टोपेच्या जागेवर मी फेटा बांधेल आणि ते ह्या मालकाची सेवा करणार आहे.
हम्म.
पण सध्या तरी माझ्या सैन्याचं प्रतीक, मी सैनिक आहे याचा अभिमान मला असल्याचं म्हणून मी डोक्यावरती ती घेऊन सेवा करत असतो. आणि राहिला हा विषय पंचाचा.
हम्म.
कित्येक जण तुम्ही लोक बघितले असतील की खांद्यावरती घोंगडी आहे, हातामध्ये काठी, मामासारखा फेटा बांधून फिरतात.
हम्म. हम्म.
अरे कुणी फेटा घातला, कुणी मामासारखी घोंगडी घेतली, मामासारखी काठी घेतली, पण कोण मामा होणार नाही.
हम्म. येस. हम्म.
मामा एकच आहे, तो आदमापुरामध्ये माझा देव विराजमान आहे सेना सिंहासनावरती. तो जगाचा मालक आदमापूरचा बाळूमामा एकच आहे, दुसरा बाळूमामा ह्या जगात होणे नाही आणि दुसरा आदमापूर ह्या जगात होणे नाही. म्हणून हा घोंगडीचं प्रतीक म्हणून हा पंचा आम्ही घेत असतो. आणि ह्याची ह्या पंचावरती आमची नितांत श्रद्धा आहे, नितांत श्रद्धा आहे.
हम्म.
घोंगडीची ताकद ह्या पंचाला आहे. आमच्या सगळ्यांच्या हातामध्ये हा गळ्यामध्ये हा पंचा दिसेल. हा पंचाना खूप काय काम आमच्यासाठी करतो. आम्ही जीवाच्या पलीकडे ह्या जप जपतो म्हणून.